मोहोळ तालुक्यातील सारोळे इथं महाशिवरात्रीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसंच जंगी कुस्ती मैदान जय हनुमान तालीम संघ आणि ग्रामस्थांच्या वतीनं घेण्यात आलं.
मोहोळ तालुक्यातील सारोळे इथं महाशिवरात्रीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसंच जंगी कुस्ती मैदान जय हनुमान तालीम संघ आणि ग्रामस्थांच्या वतीनं घेण्यात आलं. या कुस्ती मैदानात तालुक्यासह जिल्ह्यातून कुस्ती रसिकांनी सहभाग नोंदवला होता. प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान श्रीनिवास पाथरूट आणि महाराष्ट्र चॅम्पियन प्रदीप ठाकूर यांच्यात लावण्यात आली. या कुस्तीमध्ये पैलवान श्रीनिवास पाथरूट यांनी प्रदीप ठाकूर यांच्यावर एकचक डावावर विजय मिळवला. त्यांना जकराया शुगर फॅक्टरीचे कार्यकारी संचालक सचिन जाधव यांच्याकडून 71,000 रुपये तर चांदीची गदा पैलवान रेवण लादे यांच्या स्मरणार्थ सूरज लादे यांच्याकडून देण्यात आली. द्वितीय क्रमांकाची कुस्ती पैलवान सचिन पाटील आणि पैलवान हनुमंत शिंदे यांच्यामध्ये लावण्यात आली. या कुस्तीत पैलवान सचिन पाटील यांनी पैलवान हनुमंत शिंदे यांच्यावर एक नांगी डावावर विजय मिळवला. त्यांना समर्थ धनाजी गुंड यांच्या वतीनं 61,000 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. यावेळी 20 नेमून कुस्त्या घेण्यात आल्या. या प्रसंगी सारोळे ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील कुस्ती रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.